हो तिकडं होय, हो तिकडं, मारशीन मला, मारशीन मला, तिकडं होय, तिकडं होय, तिकडं होय बाई, मारू नको बाई गौरी. इथून आहे ना, इथून आत जायचं, त्या तिथून आणि इथून बाहेर येते डायरेक्ट. इकडे दगडावर कोरलेले आहेत मूर्ती. हळू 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 हळू
बाहेर पायच नाही दिला तू.
तेव्हा येतो मग.
हेमडपंथी आता आहे.
हा हा, ते कोरलेलं आहे दगडावरती.
हा, ते आता आहे ते विटाचं आहे.
चला चला चला, बरं येऊ, थांबा मला येऊ द्या मिनिट. थांब थांब, जा पळा, जा जा पळा. बाबा सश्याने खाल्ला होता घास?
हा,
हा
नाही नाही, ते पडलेलं थोडं खाल्ला आणि आता टाकला.
टाकला का? कुठं आहे ते?
दुसरा टाकला.
हा घासात बसलंय. काय तुम्हाला बाहेर जायचं? चला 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 चला, हो बाहेर चला, एक एक जण
यांना घ्या,
चला.
हे उघडून यांना घ्या.
हा घेतो. सगळं संपलं?
सगळं त्या टाकला होता, त्यांना टाकला, यांना टाकला, आत बी टाकला.
सकाळी तुम्ही टाकला काय केलं? जर ग बर, काय झालं यांना आता? हा यांना काय झालं? चला आता मस्त आंघोळ करू, घरीच महादेवाची पूजा करू. आज महाशिवरात्र आहे. आता आवरलंय माझं, पूजा सामान बी घेतलंय. त्या तिकडून बेलाची पानं घ्यायचेत फक्त. इथं आपलं महादेव टाकीच्या तिथंच आपले महादेव इथं. चला मला बेलाची पानं आणायचे तिथून. नेमकी आहे ना तिथं साप खेळत असतो, लय भीती वाटते, ते हळूहळू तोडून आणावं लागते मला. चला हे साफ करून घेतो, तिकडे जातो मी आता. ते ना सापाची कातीन पडलेली आहे. बघा इथं आपलं बेल आहे, त्याचे पानं घेतो आता. चला नवीन पालवी फुटलेली आहे, काय हिरवेगार पानं आहेत. चला पूजा करू, चला पूजा करू. खाली मिरचीला खत द्यायला जायचं होतं बरं का, पण म्हणलं दुपारची लाईट आली का मग जाऊ, कारण की आत्ता दिलं का मिरची वरपळण आणि पाण्याचा रात्री आत्ता देऊ आपण उन्हाचा ताप भेटणवर तो ना खालून खताचा का ताप पुरी वर पळून जाईन. चला मी घेतो पूजा करून आता मस्तपैकी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे पाणी दे.
चला भाऊ, झाली पूजा, चला आता. इथं आहे ना खड्डच लय झालं, इथं नीट करावं लागेल मला, बसताच येत नाही इथं, खड्डच लय झाले. बघ कसे बसलेत भाऊ बदक, झोपा काढी ते काय? होय, झोपा काढी ते.
काय करत आता उन्हाला.
बरं आहे बाबा. एक कोणाला एक सावलीला. आजी झाली खिचडी? आज महाशिवरात्रीची खिचडी खायची. आज उपास सगळ्याला आहे ना, तुम्हाला बी आहे ना, सगळ्याला आहे मस्त. हे बघा, ही कापायची इथून, हा कापली, हे फेकून द्यायचं हे इकडचं.
कापली कापली. हा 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 हा
आता हे राहीन, हे झाडावर ठेवायचं, झाड आत गेलं पाहिजे. आणि इथं खत सोडायचं, बरोबर ते गोल पडत खत, बरोबर ते गोल पडत, ते मुळापाशी पडत बरोबर त्याच्या.
हा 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 पडतं. बर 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 बर. ह्या बाटलीला मग ते अजून एक बाटली.
अजून एक करा, मोठी करा वाटलं तर, मोठी कापायची म्हणजे याला वरतून पाईप बीप द्यायचा टाकून, असं धरायला वाकाव नाही लावावं तेवढं.
हा.
बाबा काय करू राहिले काय माहिती तिकडं, काय तोडलं काहीतरी बाबांनी. साफ केलं काय तिथलचं? कातीन होती का तिथं? हा. पाणी बरं झालं, पाणी आलं का नाही झाडांना काल? हा आलं आलं. अजून का मोठे व्हाय ना ते झाड, कधी होते तर हो बाबा. हा मस्त केलं गाड्या आता, कशाने केलं खोऱ्याने?
नाही नाही, हाताने बसलं तिथून गोल इथपर्यंत. आता हे जर शिकेत हे झालं तिकडं कुठं घेतं हे.
हा इथं ते ना तणनाशक मारायचं. ते खोडपुरं वाळलं आणि ते दुसरं आले का हो झाड त्याला?
हम्म हम्म.
ते
ते चल फांटे आहेत ना.
आहेत ना मोठ्याले
आले.
वेल आहे काय. चला मग आता तो एका दिवसाच काम राहिलं, मग आता दोनच लाईन राहिल्या आणि ते काय एका दिवसात होत्या. कोंबडीला आलता एखादा माणूस, मला फोन आलता, त्याला म्हणलं ये घरी असते ना आजी जा, ते नाही आला. येईन संध्याकाळी आला तर येऊ पडलो असतो बाबा. हो बाबा, जेवण नाही केलं का तुम्ही?
अहो, अरे जेवण करीत असतात का फराळाचं करायचंय?
मग फराळाचंच म्हणलं तुम्हाला, खिचडी करून घ्याल ते आजी,
हा होईल ना आता.
तीच खायची आता गरम करून.
ओके आपल्याला काय.
काय बाबा नका हेच व्हाय ना, इतकं काय आधार पडलाय बाबा घरात. मला भाऊ सकाळी ड्रॅगन फ्रूट तोडून आणले होते, ते घेतो दोन चार खातो. ओ बाबा घाला बरं कपडे, चला बरं, चला घाला कपडे, चला आता घोटनला जायचंय महादेवाला. कोणता महादेव आहे तिथं?
मल्लिकार्जुन.
हा आता कशा टटकने बोलले बरं, कवाच म्हणतोय चला चला, नको लय ऊन आहे असं आहे. अर्ध्या एक तासात येऊ आपण.
खरे ऊनाचं नाहीये, ऊन कुठं म्हणलं मी ऊन.
चला मग अर्ध्या तासातच येऊ आपण.
हा.
गाडीला किक मारायचं, जायचं, पाय पडायचं तिथं. का आता गर्दी नसणार आहे, सकाळी गर्दी असणार.
2 तास लागन.
बर बर, त्यांना बाहेर सोडू लक्ष देता का?
हा, मी आता
दळणं इथं करा ना मग.
बाहेर मग ते कुत्रे.
त्यांना आता नंतर टाकू. त्यांना आहे ना सवय लागत नाही तर ते सवय लागली त्या गाईला आणि त्यांना एक तर सवय कशी पाहिजे, एकदा सकाळी दुपारी संध्याकाळी. यांना आज सवय लागली, सकाळी आरडत्यात, दुपारी आरडत्यात, मध्य दुपारी आरडत्यात, 4 वाजता आरडत्यात, 7 वाजता आरडत्यात, रात्री 12 वाजता आरडत्यात.
म्हणजे आता थेट जवळजवळ.
नुसते मॅ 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 मा मा करीत असतात. अरे ए हा मॅ मॅ मॉ मॉ काय आत्ताच काय नाही बाबा.
हा,
ते आपले शिकरड असे कसे होते तो, हे असे केस बघा ना त्यांचे लखुर.
त्यांना दूध दूध
हा दुधापाशी काय ते खुरटुल्यावाने कम दिसत आहेत मला लगेच.
आपण दूध नाही भेटलं ना.
आता दूध किती भेटलंय त्याला, किती खायला लागलंय ते वरतून. आता होईन होईन बरं होईन, मोठं व्हायला लागलं त्याच्यामुळेच दिसतंय ते. बसले का
ही चावी घेऊ का?
ते आज जिल्ह्या ना,
चावी ठेवली ती एवढी.
हळूच बसा. बसले का?
चला आता घोटणला चाललो होतो आम्ही, मल्लिकार्जुन.
बरं बरं, चला चला.
हा.
मधून पाथर्डी ते पैठण रोडनी जायचंय आहे ना बाबा?
हम्म.
पैठण रोडनी. अगं आता अरे दामानी दामानी हे सटकलं बाबा याचं पाळक. चला आता घोटण मध्ये आलो तर आपण. तर तिथं बाबा पोहोचलोय. मला वाटलं गर्दी नसेल इथं बघा. बाबा बाबा गाडी पैसे घ्या मग चपला.
सोडा ना.
इथं मरणाची गर्दी आहे. अरे इथं डायरेक्ट हेच भरलंय, काय म्हणतात त्याला, जत्रा जत्राच भरली डायरेक्ट. आत खेळायचं आणि ते ते नाही का
मल्लिकार्जुन,
लहान पोरं उड्या मारते ते काय म्हणते त्या बाहुलीला त्याच्यावर ते ते आत ते मरणाची जत्राच भरली काय. श्री क्षेत्र मल्लिकार्जुन
श्री क्षेत्र मल्लिकार्जुन.
स्वर देवस्थान घोटण. हा
आता हे माग नव्हते एवढी वरची विरशी आहे.
हा या दगडावर पाय पण पळत नाही तेवढे.
हा, दगड आहेत ना हे.
एकदम जुनं बांधकाम आहे हो.
पहिलं हे होत.
दर्शन करून लाईनीत उभं राहायचंय.
पहिली चक्कर मारून यावा तिकडे असं वाटतं.
हा लाईनीत उभं राहायचं म्हणलं, तिकडे लाईनीत उभं राहावं लागेल.
काय ते काय चाललंय ना
मरणाची मोठी लाईन आहे.
मी बघत हा, इथूनच घ्यायचं.
नाहीत घ्या मुख दर्शन. हा मुख दर्शनच घ्या लाईनीत. मरणाची गर्दी झाली आत. चला
गर्दी.
मुख दर्शनच करा आपलं, ते गर्दी लई आहे.
डायरेक्ट ओके मध्ये दर्शन झालं. हा,
लय भारी.
तुम्ही घेतलं का?
हा, काय पाठी मागत होतो मी, फोटो काढित होतो तो.
चला मग ओके ओके मध्ये झालं.
हा, भारी झालं ते.
चला इकडे माग थांबू का? इकडून इकडून येतात, इथून आहे ना, इथून आत जायचं त्या तिथून आणि इथून बाहेर येते डायरेक्ट. लय जुनं बांधकाम आहे डायरेक्ट. बघा दगडावर कोरलेले आहेत मूर्ती. हळू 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 हळू
बाहेर पायच नाही दिला तो.
तेव्हा येतो मग.
हेमड पण बांधकाम आता हे.
हा हा, ते कोरलेलं आहे दगडावरती.
हा, ते आता आहे आणि ते विटाचं आहे आणि ते.
नाही, वरती बांधलं विटाचं, पण आता हे बघा नाही खाली हे हत्ती हत्ती त्या नक्षीन त्या कशा आहेत त्या नक्षी.
हा, ते हे खरं हे. हा
बापरे बापरे बापरे. दिवे लावित होते ना बाबा आधी दिवे.
हा हा. नाही नाही, दीपमाळ म्हणते, दीपमाळ.
हा हा, भारी कोरलंय बघा ना,
अहो हे मग तेच म्हणलं ना तुला, ते याचं मंदिर आहे.
लयच भारी नक्षी कोरलेली इथं. ही इथं झाली, इथं झाली.
ते इकडे इकडे गेलता का तू याला?
इकडच्या भागात असं मंदिर नाही इकडच्या भागात.
नाही नाही, हेच हेच हेच.
हेच हेच मंदिर आहे कोरीव काम आलं आपल्या माहितीनुसार तर हेच आहे.
आता तिकडे एक आहे.
कुठं?
ह्या कोण तिथं नाही का ते याला तिकडे आलता का तू? गेला नाही ना?
नाही, मी नसन गेलो, मी नाही गेलेलो.
हे याच आहे ते कसलं ते शावगावच्या पुढंच आहे इकडं.
महादेवाचंच आहे ना, पण नावच आठवण बाबा.
महादेवाचंच नाही ते. ते
जायचं इकडूनच आहे का पण? आता चाललोय आपण. हा
नाव आहे ना त्याचं.
आठवण आठवण दुकानच दुकानं लागले तिथं. ते पांढरे पिल्ल नाही का आपले कोंबडा, तिथं घेतला होता मी ते बारीक पिल्ल.
हा,
हा, ते 22 घेतले, त्यातलं एक जागला ते आपला नाही का मारितो तो कोंबडा. इथं ये का हे दुकान, त्याच्याकडून बॉक्स घेतला होता आणि इथं केलं होतं.
ते आता लय भेट आहे. हा हा, ते नाही आता लय भेटते ते
ते ते सर आम्हाला ते तिकडंच भेटला ते माणूस. पैठणला गेलो मी, ते माणूस तिथं भेटला सहज.
हा
म्हणलं चला घ्या आपल्याला बी.
का ते
तवाच घोटणला बी आलतो, पाय पडलो होतो मी.
हा ते.
धराय द्या. चला आता घरी. म्हणलं तर एक तास आहे भराच्या आज जाऊ आपण घरी.
हा.
पुरातन मंदिर आहे त्याच्यामुळं प्रसिद्ध मंदिर आहे ते.
हम्म. तसं ते
ते काय आठवण हो बाबाला अजून नाव त्याचं, जाऊन दे आठवण रस्त्यात आठवण.
जाऊन दे.
चालतं घ्यावा का अशी एक गाडी R15.
काय गर्दी हो, काय गर्दी आहे.
हा चला चला, इथं येते इथं
हा
ना राजहंस होते, हेच घ्यायला आलो होतो. तुम्हाला अजून घोटाळे देणार नाही आम्ही, असं नाही तसं नाही. तेव्हा आम्ही घोटनला गेलो, तिकडून गेलो, इतकं चक्रा मारून आलतो त्या राजहंसाठी. तेव्हा आलो कोंबडीच पिल्ल घेऊन. पोलीस पोलीस इथं नाही गाड्या भांडणं झाले काय? भांडणं झाले, भांडणं. चला, त्याच्यानंतर आपल्याला थेट 7-8 महिन्यांनी भेटले पिल्ल डायरेक्ट. बाबा बाबा, अंडे अंडे अंड्यातून पिल्ल काढले आपण.
हे पोल्ट्री फार्म आहे.
पुढे चला आता घरी. आता माळेगावच्या महादेवाला चाललोय. बाबाला माळेगाव नाव नव्हतं आठवत इतका वेळ. चला आता येऊ जाऊन तिकडून बी. इथं कोणाची समाधी आहे बाबा?
हा
कोणाची समाधी? सद्गुरू काळोजी बाबा. बसा.
माळेगाव आहे ना, माळेगावातून म्हणजे मंदिरातून या माळेगावच्या मोठ्या महादेवाला जाते ते बाबा.
बाबांचं नाव काय आहे?
काळगावडे म्हणतात ते, काळगावडे.
काळगाव. ते आपल्या इथून रस्त्याला मागच्या वर्षी मला दिसले घोड्यावर जाते ते, घोड्यावर.
हा आपल्या रस्त्याला जाते. हा ते घोड्यावर जाते.
हा
पूर्वी पूर्वी जात होते, आता बी जाते, अजूनही जाते.
हा,
तर ते कधी पाडा झाला का तिसऱ्या दिवशी इथून हा मोठ्या महादेव, हा हा ह्या गावातून या महादेवाचं दर्शन घेते आणि मोठ्या महादेवाला.
मोठ्या महादेवाला इथून माळेगाव मधून का? माळेगाव. हा, गुढीपाडवा झाल्यावर का?
हो,
बारीक आम्ही मोठा महादेव आपलं ते मडी, ते मडीच्या खाली
ते तिकडे पंढरपूरच्या पुढे.
ते होय.
हा
मी म्हणलं मडीच्या खालचा महादेव पंढरपूरच्या तिकडे जातात का बार?
नाही, हा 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 15 दिवस लागत आहेत जायला त्यांना.
बापरे बापरे, घोड्यावर. अरे बाबू, 15-20 दिवस लागतच असते ना.
आणि नाही नाही नाही, मग सगळेच जातात ना ते. हे लोक आपले ते गावातले बी जाते, तिकडे जाते, आसपासचे जाते, लेडीज असते, जेंट्स असते.
हा हा,
हा सुरुवातीला फक्त
चला. आजी वाट बघत असते ना, आजी म्हणते एवढा उशीर काऊन लागला? आजी वाट नाही बघत. चला आता वाजलेत 3:45, 4:15, 4:30 होतेच घरी जाऊस तर. घरी जाऊस तर होते 4:15 4:30. मस्त आहे परिसर आणि ते. आत्ता खिशात हात घातला, कोणत्या देवाला गेलतो आणि कोणतं फुल आहे काय माहिती बाबा. काढता होय गाडी? हा, चावी कुठे आहे गाडीची? काढली ना बाबांनी. नाही हो, ती गाडी शिकवायची आता.
हा आता शिक, चल बाई.
चला आता घरी.
काय झालं म्हणले? आले लगेच? मी म्हणलं आजी वाट बघत असते ना आपले, ते म्हणतात आले लगेच.
अजून दळणच करते.
म्हणजे आत्ताशी घेतलं काय?
हो, तुम्ही गेल्यापासून करते.
झालं ना तेवढं मग.
हा, एवढं झालं, एवढं राहिलं.
मग झालं ना, आहे का नाही? बंटे, तू कुठून आली भस्मग लावून? आम्ही महादेवाला गेलतो, तू गेलती? होय.
गर्दी होती.
हा, कुठून कुठे गेलती बंटे? हा.
गर्दी होती.
हो, मी थोडे ड्रॅगन फ्रूट आणतो, फ्रीजमध्ये ठेवतो. ते ड्रॅगन फ्रूट म्हणतो, ते वॉटर ॲपल आणतो, फ्रीजमध्ये ठेवतो, म्हणजे रात्री खायला. गार झाल्यावर लय बाहेर लागते, तोटर नाही बसत. ओके, झालं आपलं कामाला.
इतके कसे आणले रे?
नाही, फ्रीजमध्ये ठेवायची मला ते.
होय दादा.
हा, हे तोडलेलं आहे ना तो.
हा, माझं आहे ते, राहून दे तुमच्याकडे, मी आलोच ठेवू.
दादा,
हो.
मला अजून एक दिन मला.
बाळेगावचं महादेव तिथूनच काळगावला येतो मोठ्या महादेवाला जायला.
हा, ते घोड्यावर ना ते.
हा, आणि ते मोठ्या महादेव आलेला आहे तिथं.
ते बाबा सांगत होते ना मला. तिथं का? हा हा, बरोबर. अरे एवढा काय चिल्लम चिल्ली लावली तुम्ही? थांबा, चला आणि चला या आणि चला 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 बरं. लय आरडा आरड लावली, चला वा बाहेर. आता नाही, आता आरडा ना आता. आणि पळा आणि जा. हा, वा मोकळे आता. हा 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 हा. म्हणलं मला व्हिडिओ संपायची, अशा आरडायला लागले, हे पाणी प्यायचं होतं रे म्हणूनच आरडत होते. बरोबर बरोबर. चला आता गौरीला सोडतो. वाडे बी संपलेत बाबा, आता वाडे आणावं लागते. गौरी तो रोज व्हिडिओ संपवताना सू येते बाबा. थांब, हा, जा पळा पळा, मी आणतो दावतून. हा, पळा तिकडं पळा. चल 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 चल. वा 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 वा, मस्त प्रेम आहे का, भारी प्रेम आली. आल्या का महाराणी आल्या? हो तिकडं होय, हो तिकडं, मारिशीन मला, मारिशीन मला. तिकडं होय, तिकडं होय, तिकडं होय बाई, मारू नको बाई. गौरी गौरी गौरी, फन गंदीन ठेवून एक. मला एक तर भीती वाटती. मग मी कुठे आहे ती काठी? हा हा काय, ये आता, ये ये, पळ तिकडे. अहो, ते आली होती बाबा धावून. अवघडच आहे बाबा. केला होता कार्यक्रम लावला होता मला चांगला तिने. अवघड आहे बाबा यांचं एक. चला तर मग मंडळी, आता आजचा व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. कोंबड्या नाही सोडित, कोंबड्या वाट बघू राहिल्यात पण नाही सोडित भोय. इकडे लगे बाहेर पळत्यान. मग आता आणू आणू हाल त्यांचे एक.